अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्या ती धमक आहे कार्यक्रम करायची. तुझ्यासारखीची अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही. काहीतरी गडबड असणार आहे एवढ्या खालच्या लेवलला.
शंभर शकुनी मेल्याच्या नंतर एक शरद पवार जन्माला आलाय, हे तर डोकं बघा.
दुसऱ्यांना शिव्या दिल्या की आपण मोठा होतो, हे काही जणांना अजून लक्षात आलेलं नाही की असं होत नाही. दुसऱ्यांना शिव्या देऊन आपली रेषा मोठी केली तरच आपण मोठे होऊ शकतो. दुसऱ्यांना शिव्या देऊन आपण मोठे होऊ शकत नाही. ही खुंदाट सगळ्यांनी घालली पाहिजे. आज दुर्दैवाने या देशात जाती जातीत, महाराष्ट्रात तर जाती जातीमध्ये द्वेष पसरायला लागलेला आहे.
तुम्हाला पडळकरच का दिसतात, इतर कोणी का दिसत नाही? म्हणजे पडळकरांना समर्थन आहे, दुसऱ्याच्या चुकीने समर्थन नाही करताय, पण एक पडळकरला का सिंगल आउट करताय?
चाहे कुछ न कहना, भले चुप तो रहना, मुझे है पता.